जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, भगवंताने निर्माण केलेला सद्धम्म प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ यांना त्रिवार वंदन. प्रियदर्शी राजा सम्राट अशोक, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, द्वितीय खंड भाग आठवा, पतित व गुन्हेगारां यांची धम्मदीक्षा. त्यामधील पाठ तिसरा, इतर गुन्हेगारांची धम्मदीक्षा. राजगृहाच्या दक्षिणेस सुमारे दोनशे योजने दूर एक पर्वत होता. राजगृहाच्या दक्षिणेस सुमारे दोनशे योजने दूर एक पर्वत होता. या पर्वतात एक घोर आणि निर्जन अशी दरी होती. या पर्वतात एक घोर आणि निर्जन अशी एक दरी होती अशी दरी होती आणि तिच्यातून दक्षिण भारताकडे जाणारा एक रस्ता होता. पाचशे दरोडेखोर या ठिकाणी राहत असत आणि त्या वाटेने जाणाऱ्या प्रवाशांची लूटमार आणि खून करीत. त्यांना पकडण्यासाठी राजा आपले सैन्य पाठवीत असे, परंतु ते नेहमी निसटून जात. जवळच राहत असलेल्या भगवान बुद्धांनी या लोकांच्या स्थितीचा विचार केला. त्यांना स्वतःच्या वर्तनाचे स्वरूप कळत नव्हते आणि जरी जरी भगवंत त्यांना शिकविण्यासाठी त्या जंग जगात आले होते तरी ते त्या तरी ते त्या लोकांच्या दृष्टीस पडले नव्हते किंवा त्यांच्या धम्माची माहितीही त्यांच्या कानावर पडली नव्हती. म्हणून भगवंतांनी त्यांच्याकडे जाण्याचे ठरविले. भगवंतांनी त्यांच्याकडे जाण्याचे ठरविले. आपल्या निश्चयानुसार त्यांनी श्रीमंत माणसाचा वेध धारण केला. वेध वेश आहे, वेश. आपल्या निश्चयानुसार त्यांनी श्रीमंत माणसाचा वेश धारण केला. खडग आणि धनुष्य यासह उत्तम झूल घातलेल्या उमद्या घोड्यावर ते स्वार झाले. त्यांच्या जिनाला <clears throat> त्यांच्या जिनाला सोन्या चांदीच्या पिशव्या लटकत ठेवल्या होत्या व घोड्याचा लगाम मूल्यवान जडजवाहीर लावून सजविला. दरीत शिरल्याबरोबर त्यांचा घोडा जोराने खिंकाळला. बा म्हणजे त्या पाचशे दरोडेखोराला दुरुस्त करायचा आहे बा. त्यांच्यासाठी भगवंतांनी काय रूप धारण केलं राजाचं, मस्त असं घोडा वगैरे त्याला सजवलेलं मस्त, त्याला सोन्याचे थैल्या लटकवल्या. दरीत शिरल्याबरोबर त्यांचा घोडा जोराने खिंकाळला. तो आवाज ऐकल्याबरोबर ते पाचशे दरोडेखोर निघाले आणि त्या प्रवाशाला पाहून उद्गारले, लूट करण्याची अशी संधी आपल्याला कधी मिळाली नव्हती. चला जल्दी करून आपण त्याला पकडूया. या तो प्रवासी निसटून जाऊ नये, तो प्रवासी निसटून जाऊ नये म्हणून ते त्याला घेरू लागले. पण त्याला पाहता क्षणी ते जमिनीवर पडले. <clears throat> त्याला पाहता क्षणी जमिनीवर पडले. ते जमिनीवर पडल्या ते जमिनीवर पडल्यानंतर उद्गारले, अरे देवा हे काय आहे, अरे देवा हे काय आहे. बघा, भगवंत त्यांच्यासाठी गेले, भगवान बुद्ध त्या दरोडेखोरासाठी जंगलामध्ये गेले आणि ते सगळे दरोडेखोर त्यांना पाहिल्याबरोबर जमिनीवर पडले आणि म्हणतात, अरे देवा हे काय आहे, अरे देवा हे काय आहे. त्यावर त्या प्रवाशांचे त्या त्यावर त्या प्रवाशाने त्या डाकूंना समजावून सांगितले की ह्या सर्व संसाराला घेऊन टाकणारे दुःख एवढे प्रचंड आहे की त्यांच्या मानाने ते डाकू दुसऱ्याला जे दुःख देतात किंवा स्वतः सोसतात त्यांच्या यातना काहीच नाहीत.
अश्रद्धा आणि संदेह यामुळे ज्या जखमा आणि यातना निर्माण होतात त्या ते डाकू दुसऱ्यांना ज्या जखमा आणि यातना करतात किंवा स्वतः सोसतात त्यापेक्षा अधिक आहे. धर्मोपदेश एकाग्रतेने ऐकण्याने जी प्रज्ञा जागृत होते त्यांनीच ह्या अश्रद्धा व संदेहाच्या जखमा भरून येऊ शकतात. दुसऱ्या कशाने त्या भरू शकत नाहीत. नंतर तो प्रवासी पुढे म्हणाला, दुःखासारखी यातना देणारी जखम दुसरी कोणतीही नाही. दुष्कृत्यासारखा खोलवर रुतणारा दुसरा कोणताही तीक्ष्ण बाण नाही. धार्मिक शिकवणुकीच्या धार्मिक शिकवणुकीच्या एकनिष्ठ परिपालनाखेरीज यावर दुसरा कोणताही उपाय नाही. या शिकवणुकीमुळे आंधळ्याला दृष्टी मिळते, प्रांत झालेल्यांना ज्ञान प्राप्त होते, आंधळ्यांना दृष्टी मिळावी त्याप्रमाणे या शिकवणुकीमुळे लोकांना या प्रकाशामुळे मार्गदर्शन होते. म्हणून अश्रद्धा दूर करण्यास, दुःख नाहीसे करण्यास आणि आनंद मिळवून देण्यास ही धम्माची शिकवण समर्थ आहे. जे ती ऐकतात त्यांनाच ही सर्वश्रेष्ठ प्रज्ञा प्राप्त होते. ज्याने सर्वात अधिक पुण्य संपादिले आहे तोच ह्या पदवीला प्राप्त ठरतो. ज्याने सर्वात अधिक पुण्य संपादिले आहे तोच ह्या पदवीला पात्र ठरतो. हे ऐकल्यावर त्या दरोडेखोरांना आपल्या दुष्ट जीवनाचा पश्चाताप झाला. पहा, त्यांच्या अंगात रुतलेले बाण गळून पडले आणि त्यांच्या जखमा भरून निघाल्या. <clears throat> म्हणजे का त्यांना भगवंत लाभले त्या दरोडेखोरांना. पहा त्याचं किती काही ना काही त्याचं कुशल कर्म असणंच ना पुण्य, त्यांना भगवंत लाभले आणि त्यांच्या अंगातून रुतलेले बाण गळून पडले. कोणते बाण गळून पडले? दुःखाचे. जे दुःखाचे बाण त्याच्या अंगात लागलेले होते ते भगवंताच्या वाणीमुळं ते सगळे गळून पडले आणि त्यांच्या जखमा भरून निघाल्या. इतकं बल आहे भगवंताच्या वाणीमध्ये. तर त्यांना भगवंत लाभले. तर आताही काही असे गुन्हेगार जे असतात ना, यायले काही पोलीसवाले असे वेगळा वेश धारण होऊन पकडतात, चांगले त्यांना हे करतात, त्यांना सजा देतात आणि हे करतात. पण भगवंताची अनुकंपा पापा फरक किती आहे. एक शासन व्यवस्था राजाले सापडले असते, राजाले राजानं तर त्यांना दंड दिला असता, मारलं असतं, जे ज्या ज्या पद्धतीचे गुन्हेगार होते. पण भगवंताची अनुकंपा किती भयंकर आहे, किती महान आहे का त्यांना दुरुस्त केलं, वाणीनं बोलण्यानं दुरुस्त केलं. आज होते का बोलण्यानं? बोला पण नाही ऐकत. काहून? आपल्याविषयी बोलच नाही तेवढं, नाही आपल्याशी बोल तेवढं. ज्यांच्यापाशी जेवढं बोला तेवढ्यानुसार तो ऐकते. मग कोणत्या बलाचा वापर कोणावर होईल हे त्याच्या कर्मानुसार ठरते. मग पण भगवंताचं असं होतं, भगवंताने ठरवलं की यांना दुरुस्त करायचं आहे म्हणजे करायचं आहे, का ते झाले दुरुस्त. इतकं त्यांचं ते बलाचं ते प्रयोग करत होते. त्यांच्या अंगात रुतलेले बाण पडू गळून पडले आणि त्यांच्या जखमा भरून निघाल्या. नंतर ते भगवंताचे शिष्य झाले आणि त्यांना स्वास्थ्य व शांती याचा लाभ झाला. सुधारले बिचारे, झालं जीवन बदललं त्याचं आलं. गुन्हेगाराचे चांगले बनले. असंच होते. आजही दुरुस्त होत आहे ते, आताही वेळ आहे. हा दुरुस्त जे असतील बापा काही गुन्हेगार होत आहे ते दुरुस्त. तेवढाच तशाच तर पेंडिंग केसेस आहेत भारतभरात, पाच करोडच्या वर आहे म्हणते पेंडिंग केसेस, तारकावर तारका, तारकावर तारका, तारीखच लागत नाही, त्याचे निर्णयच होत नाही लवकर, चालू राहते वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष केस चालत राहते. तो मरते तो का आले ते हे द्याले बयान, मेला म्हणते तो, केस बंद, त्याला काही निर्णयच लागत नाही, असं चालू आहे. पण किती भयंकर म्हणा हे बघा. एखादा बिचारा न्याय भेटा भेटायचा असेल तर न्याय भेटायला जर वीस वर्ष लागत असेल तो तर मरून जाते वीस वर्षात, न्यायच नाही भेटत त्याला. माहीत जमीन होती म्हणते, बापा यानं बांधलं, त्यासाठी भांडू आलं म्हणजे कोर्टात, जिची जमीन तो मेला, त्याला न्यायच नाही भेटला. असं किती प्रकरण, किती कशा तारकावर तारका, तारकावर तारका, तारकावर तारका, तो फिरत राहते गुन्हेगार. चांगल्या माणसाला त्रास होते, कुठं कुठं न्याय मिळते, कुठं नाही मिळत. आता लय कोर्ट आहे बरं भारताभरामध्ये, सिटी कोर्ट आहे, डिस्ट्रिक्ट कोर्ट आहे, हायकोर्टातले को हायकोर्ट आहे, अजून सुप्रीम कोर्ट आहे. न्याय आता हे पदावर बसलेले माणसं तशा धम्माच्या तत्वज्ञानाचे असले पाहिजे. तत्वज्ञान महत्त्वाचं आहे. तत्वज्ञानाच्या नुसार जर पदावर बसलेले माणसं असतील तर योग्य निर्णय होते, आणि योग्य निर्णय कुठं कुठं होत असेल, कुठं कुठं नसेल होत, त्यांचं त्यांना ठाऊक, पण पुराव्यानुसार योग्य निर्णय होतात.
पण ह्या सगळ्या गोष्टी असताना पुरावा कुठं चुकीचाही लावला जाते, जाणून बुजूनही होते, कुठं बरोबर लागते, कुठं कसा कुठं कसा, पण न्याय होतो कसा, त्याच्यामध्ये प्रामाणिकपणा आहे का, याला लय महत्त्वाचं आहे. तर या सगळ्या बाबी आहेत. म्हणून ह्या सगळ्या बाबी धम्माच्या तत्त्वज्ञानानुसार जर माणसं चालली तर योग्य निर्णय लागतात. त्यानंतर आहे आता ते घटना घडली, ते बिचारे शंभर ग्राम त्याचं वजन कमी भरलं, त्याने ऑलिम्पिकमधून काढून टाकलं. ते काय नाव तिचं आलं, फोगाट, आडनाव आहे तिचं फोगाट, हरियाणाची आहे बिचारी. शंभर ग्राम म्हणजे काहीच नसते ना. आता काय प्रकार कोणत्या कशा प्रकारे निर्णय असते बाप्पा त्यांचे. काटलं बिचारीले, हां विनेश फोगाट, काटलं तिला शंभर ग्राम वजन कमी जास्त पडलं तर जास्त होतं ना वजन. धम्मदीक्षेची जोखीम पाठ चार. पूर्वी भगवान बुद्ध राजगृहापासून पाचशे योजने अंतरावर असलेल्या एका पर्वतमय प्रदेशात राहत होते. त्या पर्वतमय प्रदेशात एकशे बावीस लोकांची एक टोळी राहत होती. हे लोक शिकार करून मारलेले जनावरांचे मांस खाऊन आपला उदरनिर्वाह करीत. हे लोक शिकार करून मारलेल्या जनावरांचे मांस खाऊन आपला उदरनिर्वाह करीत. आता पर्वताचा भाग होय म्हणजे आदिवासीच म्हटले पाहिजे ते लोक. पहा, सगळ्या भगवंतांनी सगळ्यावर अनुकंपा केली. हाच इतिहास समजून घ्या लागते सगळे का भगवंतांना कोणाकोणावर अनुकंपा केली, कोणाकोणाला धम्मामध्ये आणलं. नंतर विसरले मग सगळे, भटकले इकडं तिकडं. भगवान बुद्ध त्या ठिकाणी जातात आणि नवरे शिकारीला गेले असताना तेथे दिवसा घरी एकट्याच राहिलेल्या स्त्रियांना ते धम्मदीक्षा देतात. त्यावेळी ते पुढील प्रमाणे उपदेश करतात. जो दयाळू आहे तो प्राण्याची हत्या करीत नाही किंवा प्राण्यांची हत्या न करणे हा दयाळू माणसाचा धर्म होय. तो प्राण्याच्या जीवाचे रक्षण करण्यास नेहमी समर्थ असतो. धर्म अमर आहे. या धर्माचे पालन करणाऱ्यांवर या धर्माचे पालन करणाऱ्यांवर करणाऱ्यांवर कधीही संकट कोसळणार नाही. विनयशीलता, ऐहिक भोगाविषयीची उपेक्षा, कोणाला कष्ट न देणे, कोणाला क्रोध येईल असे न करणे हे ब्रह्मलोकाचे लक्षण आहे. पा ब्रह्मलोक कायले म्हटलं गेलेलं आहे हे समजून घ्यायची गरज आहे. विनयशीलता, ऐहिक भोगाविषयी उपेक्षा, कोणाला कष्ट न देणे, कोणाला क्रोध येईल असे न करणे हे ब्रह्मलोकांचे लक्षण आहे. म्हणजे ब्रह्मलोकाकडे वास करणे. प्रत्येक मनुष्य आणि अलग अलग याच पृथ्वीवर अलग अलग अवस्थेमध्ये वास करत असतो. कोणी नरकामध्ये वास करते, कोणी जंगलात वास करते, कोणी देवलोकात वास करते, कोणी अप्सरांच्या याच्यामध्ये वास करते, कोणी ब्रह्मलोकात वास करते. अलग अलग ठिकाण असते वास करण्याचे. म्हणजे विहार विहार करते, राहते. तर ब्रह्मलोक पा आता नरकात कोण राहते? आता निरा दुःखीच दुःखी आहे, परेशानच परेशान आहे, विविध कारणास्तव तो नरकात आहे. निरा दुःखी राहते, परेशान राहते, दरिद्री, दुःख, दयनीय अवस्था, भयंकर, कुठे असा रस्त्यावर झोपून पडला राहते नशेमध्ये, तो नरकामध्ये आहे समजून घ्या. आणि जो एकदम बढिया चांग चांगलं शांत असं तो देवलोकात आहे तो. त्याच्यापेक्षा अजून असते ब्रह्मलोक, का ज्याच्यात जो एकदम प्रसन्न राहते असा, त्याला कधीही संकट त्याच्या पुढे येत नाही, गळून पडतात सगळे संकट. तर हे असे अलग अलग जो विनयशीलता, ऐहिक भोगाविषयीची उपेक्षा, कोणाला कष्ट न देणे, कोणाला क्रोध येईल असे न करणे हे ब्रह्मलोकांचे लक्षण आहे. दुर्बलाविषयी कणाव बुद्धाच्या शिकवणुकीनुसार शिकवणुकीनुसार शुद्ध जीवन किती आवश्यक आहे याची जाणीव आवश्यक ते मिळाल्यावर थांबते. आवश्यक ते मिळाल्यावर थांबणे जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटण्याचे हे साधन आहे. भगवंत म्हणतात शुद्ध जीवन, पवित्र जीवन किती महत्त्वाचं आहे. म्हणजे माणूस जन्म मरणाच्या भवचक्रातून मुक्त होतो. जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटण्याचे हे साधन आहे. हे शब्द ऐकताच त्या स्त्रियांचे परिवर्तन झाले आणि पुरुष परत आल्यानंतर भगवंतांना ठार मारण्याची जरी त्या पुरुषांची इच्छा होती तरी त्यांच्या स्त्रियांनी त्यांना आवरून धरले आणि हे मैत्रीचे सुक्त हे मैत्रीचे सुक्त ऐकताच त्यांचेही परिवर्तन झाले. पा मग ते आली ना कामावून, कोण होय रे हा, कोण होय, चालले ते मारायला. त्या बायांवर थांबा हो, थांबा ना. म्हणजे मग ते थांबले, शांत झाले. भगवंताले पाहिल्याबरोबर ते अजून मग शांत झाले आणि मग ते भगवंतांनी ते सुक्त म्हटले आणि मग सगळे भगवंताचे पुरे पती पत्नी सगळेच ते भगवंताच्या शिष्य झाले. मग मैत्रीचे सुक्त ऐकताच त्यांचे परिवर्तन झाले आणि भगवंतांनी पुढील उद्गार काढले पुढील उद्गार काढले जो प्राणीमात्रांशी मैत्री भावना भावाने वागतो जो प्राणीमात्रांशी मैत्री भावाने वागतो आणि त्यांच्याविषयी दयाशील असतो अशा माणसाला अकरा गोष्टींचा लाभ होतो. आता असंच जर एखाद्या आपण म्हटलं एखाद्याले जो प्राणीमात्रांशी मैत्री भावाने वागतो आणि त्याच्या त्यांच्याविषयी दयाशील असतो अशा माणसाला अकरा गोष्टींचा लाभ होतो, सांगा पुन्हा. नाही ऐकत काहून? बलच नाही आहे. ते सम्यक संबुद्ध सम्यक संबुद्धानं बोलला तसंच व्हावं, कारण त्यांचा त्या शब्दांना कोण बोलते याच्यावर अवलंबून आहे मा. नाही तर कोणी बोलला तसंच पाहून आम्हाला येते बोला, मग ही गाथा आम्हाला माहीत आहे, पुस्तकातून वाचून म्हटली ते गाथा नाही पडत. कोणापाशी किती बल आहे त्या बलाच्या आधारावर त्या गाथां बोलल्या, ते शब्द बोलले तर त्याचा असर होते. मग भगवंताचा असर एकाच बोलण्यावर होऊन जाते. मग बाकीच्यांचा असर समजून घ्या दहा दहा वेळा सांगितल्यावर होते, कोणाचा असर मग शंभर वेळा सांगितल्या सांगितल्यावर होते, कोणाचा असर मग एक हजार वेळा सांगितल्यावर होते. त्याच्या बलानुसार आहे ते. मग वारंवार सांगा लागते एखादा त्याच्याशी बल कमी असेल थोडं भगवंतापेक्षा, भगवंताचं बल एवढं बल कोणापाशी नाही आहे तर मग कमी आहे, तर मग जास्त वेळा सांगा लागते मग वारंवार, मग तो दुरुस्त होते. तर अशा प्रकारे ते बल काम करत असते. तर जो प्राणीमात्रांशी मैत्री भावना भावाने वागतो आणि त्यांच्याविषयी दयाशील असतो अशा माणसाला अकरा गोष्टींचा लाभ होतो. त्यांचे शरीर नेहमी निरोगी व सुखी असते. पा काय लाभ होते, भगवंत म्हणतात बापा आहे का, त्यांचे शरीर नेहमी निरोगी व सुखी असते, त्याला शांत झोप येते. मी कधी कधी बोलतो त्या बैलासोबत, काका कसा आहे, तो पाहते माय मायाशी कोणीच बोलत नाही, तुम्हीच बोलता माझ्यासोबत. त्याला शांत झोप येते, तर शांत झोप लागते ना मला कधी. त्यांचे शरीर नेहमी निरोगी असते, त्याला शांत झोप येते आणि तो अभ्यासमग्न असतो, त्यावेळीही त्याला एकाग्रता लाभते.
त्यांना त्याला वाईट स्वप्ने पडत नाहीत. देव त्याचे रक्षण करतात आणि माणसे त्यांच्यावर प्रेम करतात. विषारी वस्तूचा त्याला त्रास होत नाही आणि युद्धातील नाशापासून त्यांचा बचाव होतो. अग्नी व पाणी यांचा उपसर्ग त्याला पोचत नाही. तो जिथे जिथे राहतो तिथे तिथे यशस्वी होतो आणि मेल्यानंतर ब्रह्मलोकात जातो. हेच ते अकरा लाभ आहेत. हेच ते अकरा लाभ होत. हा उपदेश ऐकल्यावर भगवंतांनी त्या स्त्रिया आणि पुरुषांना संघात प्रवेश दिला आणि त्यामुळे त्यांना शांती लाभली. बघा, आता याच्यावर जास्त डीपमध्ये जात नाही मी, पण थोडक्यामध्ये भवचक्रामध्ये वास्तव वास्तवमध्ये पटलं पाहिजे असं सांगतो. आता यामध्ये म्हटलं गेलेलं आहे का अकरा लाभ, त्याला वाईट स्वप्ने पडत नाही. म्हणजे जेव्हा माणूस चांगलं चित्त उत्पन्न ज्याचं होते, चांगलं चित्त राहते दिवसभरात, त्याला कधी कधी वाईट स्वप्न नाही पडत, चांगले स्वप्न पडत, चांगलं राहते, माइंड एकदम फ्रेश राहते आणि देव त्याचे रक्षण करतात. आता देव कोणाला म्हणा, देव आपण म्हणू याला भवचक्रामध्ये समजून घ्या, चांगले माणसं समाजामध्ये आहेत. आपण म्हणतो ना, अरे देव माणूस सारखा भेटला बा जंगलात तुम्हाला, मी पायी पायी चाललो होतो, देवासारखा भेटला. तर जे चांगले माणसं असतात त्यांना देव म्हटलं गेलं. त्यावेळेसमध्ये जे राजे महाराजे होते त्यांना देव म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे महामायेला देवी म्हणल्या गेलं देवी, आणि जे राजा होते शुद्ध त्यांना देव म्हटलं गेलं, कारण ते राजे होते. तर असे जे चांगले चांगले लोक होते त्यावेळेस त्यांना देव म्हटलं गेलेलं आहे, असा आपण त्याचा अर्थ लावू शकतो. देव त्यांचे रक्षण करतात आणि माणसे त्यांच्यावर प्रेम करतात. आता जे न्याय न्यायाधीश चांगला न्याय जर दिला न्यायाधीशानं, देव झाला तो, त्यांना प्रामाणिकपणे योग्य न्याय दिला, न्यायाधीश देव झाला. एखादा कलेक्टर देवसारखा असते, एखादा अधिकारी देवासारखा असते, जो चांगला निर्णय देते, लोकांना न्याय देते, चांगले निर्णय देते, लोकांचे कामं करते, तो देवासारखा असतो. देव त्यांचे रक्षण करतात आणि माणसे त्यांच्यावर प्रेम करतात. विषारी वस्तूचा त्याला त्रास होत नाही आणि युद्धातील नाशापासून विषारी वस्तूंचा त्याला त्रास होत नाही. विषारी वस्तू म्हणजे असं समजून घ्या आपण, विषारी वस्तू म्हणजे अलग अलग जे विचार येतात किंवा बोलणारे टोचणारे शब्द किंवा काही ऐकायला ऐकायला भेटतात, त्याचा त्याला त्रास जास्त, मग त्याला त्रास होत नाही, ते सहन होते मग त्याला. आणि युद्धातील नाशापासून त्याला त्याचा बचाव होतो. अग्नी व पाणी याचा उपसर्ग त्याला पोचत नाही.
तो जिथे जिथे राहतो तिथे तिथे यशस्वी होतो आणि मेल्यानंतर ब्रह्मलोकात जातो. हेच ते अकरा लाभ आहेत. हा उपदेश ऐकल्यावर भगवंतांनी त्या स्त्रिया आणि पुरुषांना संघात प्रवेश दिला आणि त्यामुळे त्यांना शांती लाभली. आता कसं आहे, आपल्यामध्ये मेल्यानंतर बा काय आहे, आता ब्रह्मलोकात इथंच लिहिलेलं आहे, ब्रह्मलोकात जातो हेच ते अकरा लाभ. आता इकडं काही मी जात नाही एवढा, पण भवचक्रातलं तेवढं थोडंसं वास्तविक सांगितलं. तर अशा प्रकारे जर आपण या प्राणीमात्रांप्रती मैत्री भावना केली आणि दयाशील असलो, हे अकरा लाभ प्रत्येकाला मिळू शकतात. म्हणून जे फॉरेनचे लोक आहेत ना, ते प्राणीमात्रांना दया करतात, काही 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 हिंसा करतात, काही काही दया करतात. आणि म्हणून हे जेवढे तत्वज्ञान आहे आता हे गौरक्षा वगैरे, पहिले गौरक्षक भगवान बुद्ध आहे. त्या काळामध्ये सगळे यज्ञामध्ये हिंसा करू हिंसा करत होते, अलग अलग प्राण्यांची बळी देत होते, जनावरांची, बकऱ्यांची, कोंबड्यांची, पक्ष्यांची बळी देत होते. भगवंतांनी सगळं ते बंद केलं. त्यांनी सगळ्यात पहिले भगवान बुद्धांनी रोखलं ते सिद्धार्थ अवस्थेमध्ये असल्यापासून. पहिले गौरक्षक आहे भगवान बुद्ध. त्यांचं मग कायदा राजे महाराजा लोकांनी लागू केला. सम्राट अशोकांनी तर कायदाच बनवून टाकला, या राज्यामध्ये माझ्या कोणीही हिंसा करणार नाही, बंदीच घातली पूर्ण सम्राट अशोकांनी. भगवंताचं ऐकलं. हे सगळं भगवान बुद्धांनी तयार केलेलं आहे. आता जेवढी ही छाया दिसते चांगली चांगली, हे सगळं भगवान बुद्धाच्या तत्वज्ञानाचं बल आहे सगळं. जेही चांगल्या चांगल्या गोष्टी हे पालून राहिले बुद्धाचं आहे सगळे. तर गौरक्षा हे रक्षक जे शब्द आहे हे भगवान बुद्धापासून चाललेलं आहे. म्हणून त्या काळामध्ये सगळ्याच्यापाशी गायी होत्या, वासरं होते, सगळे पाळत होते आपले. तर हे सगळं बुद्धांची देण आहे त्या काळात. म्हणून त्यांना गोपालकही म्हणतात भगवान बुद्धांना. त्यांच्यापासून असंख्य प्राणीमात्रांचं कल्याण झालं, असंख्य मनुष्यांचं कल्याण झालं. त्या दोनशे गुन्हेगार, ते पाचशे दरोडेखोर, त्यानंतर आधी इकडं एकशे बावीस लोकांची टोळी, ह्या एवढ्या लोकांना त्यांनी परिवर्तन केलं त्या काळामध्ये. हे पाचशे दरोडेखोर ऐकायलाच किती भयंकर वाटते, ते दरोडेखोर किती भयंकर असतील, किती ते हिंसक असतील, किती ताकदवर असतील. अशा दरोडेखोरांना भगवंतांनी त्या काळामध्ये बदलवलं.
तर ते त्यांच्याकडे जे तत्त्वज्ञान होतं, त्यांचे जे व्यक्तिमत्व होतं, ते त्या व्यक्तिमत्वाला सगळे नमले आणि त्यांनी सगळं ते दुरुस्त केलं. अशी किती उदाहरणं आहेत या पुस्तकामध्ये, थोडके थोडके उदाहरण दिलेले आहेत. असे अनेक असे उदाहरणं आहेत जे भगवंतांनी त्या काळामध्ये कार्य केलेलं आहे. तर आता आपण असंच आपण सुद्धा आपल्या समाजामध्ये किंवा आपल्या प्रवासामध्ये जे जे थोडे मोठे छोटे मोठे असे काही आढळले आपल्याला, त्याला आपण दुरुस्त करण्याचा प्रयत्न करावा, त्याला पण आपण चांगलं बनवू शकतो अशी आपण वारंवार आशा आणि प्रयत्न केला पाहिजे आणि तो प्रयत्न आपण सतत करत राहाल अशी मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. साधू साधू साधू.